नमस्कार, माझे नाव आयुषी अभिषेक पेंढारी. मी साहित्य उत्सव परिवाराच्या ब्रेल वाचन स्पर्धेत सहभागी होत आहे व त्यासाठी एक कथा सादर करत आहे. माझ्या कथेचे नाव कॅप्टन विक्रम बत्रा. शिरावरी शर वर्षत असता, लढले हसता हसता, ही माते नित वदेल आमुची शौर्यांची गाथा, शौर्यांची गाथा. शूरवीर म्हणजे काय हो? क्रांतिकारक, हुतात्मे, सैनिक इत्यादी. आज मी अशाच एका सैनिकाविषयी बोलणार आहे. अगदी साधा NCC मधून आर्मीत दाखल झालेला व कॅप्टन पदापर्यंत पोहोचलेला परमवीर चक्र कॅप्टन विक्रम बत्रा. आर्मीत दाखल झाल्यावर युनिट 13 J&K रायफल्समध्ये ते होते. अतिशय निर्भीड अशा विक्रमची देशासाठीची तळमळ व आत्यंतिक साहस बघून त्याला कमांडर ऑफिसर योगेश कुमार जोशींनी 1999 कारगिल युद्धाची कामगिरी सोपवली. 15,000 फूट उंच द्रास चढून पाकिस्तानजवळ विविध शस्त्र असताना पहिल्याच हल्ल्यात पाकिस्तानी सैन्यास नेस्तनाबूत केले आणि कारगिल आपल्या ताब्यात घेतले. ऑपरेशन विजयी पार पडले आणि शेरशाह म्हणून नवीन ओळख तयार केली. याच लढाईनंतर त्यांना परमवीर चक्र व कॅप्टनची पदवी देण्यात आली. एवढ्यावरच न थांबता ये दिल मांगे मोर असे म्हणत .5140 यासाठी नियुक्ती झाल्यावर सहसोबती संजीव सिंग या जवानाला घेऊन उत्तरेकडून व पूर्वेकडून अवघ्या 1.5 तासात चढण करून 15,000 फूट स्वतःला 105 ते 106 डिग्री ताप असताना या भारतभूमीसाठी काहीही करण्याची इच्छा असलेल्या विक्रमने युक्तीने पहाटे 4 वाजेपर्यंत संपूर्ण पाकिस्तानी सैन्याला कंठस्नान घातले. याच आपल्या शेरशहाने स्वतःच्या हिमतीवर सर्व भारतीय सैनिकांच्या केसालाही धक्का न लागता ही लढाई जिंकली. या ठिकाणी मला एक शेर आठवतो. सिंधू तट से हिम शिखर तक, सिंधू तट से हिम शिखर तक, हम लढे दीवार बनकर, आक्रमण जब जब हुआ हम लढे तूफान बनकर, हम लढे तूफान बनकर. या व्यतिरिक्त capture of point 4875 यातही विजय मिळवून भारतीय सैनिकांच्या शौर्यगाथेत आपले नाव कोरले. म्हणून शेवटी असे म्हणेल, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश हा घडविला, ज्यांनी भारत देश हा घडविला. धन्यवाद.